शिक्षक असो किंवा कंटेंट क्रिएटर, तुमच्याकडे एक चांगलं क्वालिटीचं webcam असणं खूप गरजेचं आहे. पर जर क्वालिटी छान हवी असेल तर ज्याची जी प्राइस आहे ते पण जास्ती असते. पण मी शीतल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा webcam बद्दल सांगणार आहे ज्याची क्वालिटी तर जबरदस्त आहेच आणि याची किंमत पण अगदी बजेट फ्रेंडली आहे. तर सगळ्यात पहिले सुरुवात करूया अनबॉक्सिंग पासून. तर अनबॉक्सिंग मध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले एक छोटंसं कार्ड मिळेल. हे कार्ड वरती तुम्हाला एक QR code भेटणार. तो QR code scan केल्यावर तुम्हाला जे आहे वेबकॅमचा मेन्युअल मिळेल. पण याची गरज नाही, कारण मी आहेच तुम्हाला सांगायला. याच्या बरोबर तुम्हाला एक छोटंसं केप पण मिळतो जे तुमच्या वेबकॅमच्या कॅन्सला जे आहे सुरक्षित ठेवते. हा webcam तुम्ही तुमच्या लॅपटॉप, सिस्टम नाहीतर मॅकबुक सोबत कोणत्याही डिव्हाइसला कनेक्ट करू शकता. याची व्हिडिओ क्वालिटी खूप सुपिरियर आहे, कारण हे webcam जे आहे 4K supported आहे. यामध्ये सॉफ्टवेअर बेस्ड कंट्रोल आहे. तुम्ही पॅन, टिल्ट, झूम, कॉन्ट्रास्ट हे सगळं जे आहे तुम्ही एक सॉफ्टवेअर सोबत जे आहे कंट्रोल करू शकता. आणि हो, webcam मध्ये तुम्हाला AI tracking पण भेटतो. जर तुम्ही Meeting दरम्यान हलत असणार तर हा webcam जे आहे ऑटो फोकस ठेवतो. ऑडिओसाठी यामध्ये जे आहे डुअल ऑमनी डायरेक्शनल माईक दिलेला आहे, म्हणजे जे ऑडिओ क्वालिटी आहे ते पण खूप छान असते. कोणत्याही एक्सटर्नल माईकला तुम्हाला कनेक्ट करायची गरज नाही आहे. कनेक्टिव्हिटीसाठी तुम्हाला फक्त हे webcam जे आहे USB सोबत तुमच्या लॅपटॉपमध्ये लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही OBS open करा. OBS open केल्यानंतर व्हिडिओ कॅप्चर डिव्हाइस मध्ये तुम्ही ह्या वेबकॅमला कनेक्ट करू शकतात आणि तुमचं जे webcam आहे ते ऑन झालंय. मग तुम्ही लगेच तुमची Teaching, Meeting आणि Streaming सुरू करू शकता. अगदी परफेक्ट आहे सगळ्यासाठी. आता क्वालिटी बद्दल बोलणं झाल्यानंतर ह्याची जी किंमत आहे ते फक्त 4500 आहे. तुम्ही ह्याला परचेस करू शकता Edusquadz.in, Amazon, नाहीतर डायरेक्ट तुम्ही आमच्या टीमला पण कॉल करू शकता. आणि जाता जाता Edusquadz Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथेच तुम्हाला मिळणार सगळे चांगले प्रॉडक्टचे रेग्युलर अपडेट्स.